स्वामी समर्थ. बऱ्याच त्यांनी बघा अष्टलक्ष्मी कलश घेतलेले आहेत. तर अष्टलक्ष्मी कलश बघू शकताय, जाड आहे, भरीव आहे आणि क्वालिटी खूप सुंदर आहे. तर ताईने अष्टलक्ष्मी एक फ्रेम घेतली आहे. वाघ कवडी कोणाचं आहे? तुमचं आहे. कुंचन सेवा घ्यायला पण बऱ्याचशाच ताई शॉपला आलेले आहेत. तर तुम्ही सुद्धा कुंचन सेवा बघा कमळ आसनावरती कशी करावी ह्याचा व्हिडिओ मी सकाळी अपलोड केला आहे, तुम्ही सर्वांनी बघा. आणि तशा प्रकारे बघा कमळ आसनात तुम्ही कुंचन सेवासुद्धा करू शकता किंवा तुम्ही हा कलशसुद्धा ठेवू शकताय. तांदूळ थोडे अगोदर खाली ठेवायचे आहेत आणि त्याच्यावर कुंचन सेवा आणि कलश तुम्हा सर्वांना ठेवायचे आहे. तर अशा प्रकारे बघा अष्टलक्ष्मी कलश आहे. व्यवसायाच्या ठिकाणी सुद्धा बघा ह्याच्यामध्ये कुलकलशाचा नारळ भरून तुम्हाला ठेवायचा आहे. कोरीवपणा बघू शकता ह्या आपल्याकडल्या अष्टलक्ष्मी कलशाचा. त्यासोबत ताईंनी आपल्याकडे एक अष्टलक्ष्मी फ्रेम घेतलेली आहे आणि सर्व ताई शॉपला अगदी वाट बघत बसतात. शीतल ताई डबा आणला का कोणी? डबा आणायला पाहिजे की नाही?
कुंचन सेट आहे स्मॉल.
तुम्हाला जर शीतलताई तुम्ही काही नका करू, या आम्हाला भेटायचं आहे, मी पळत पळत येईन.
हो, हे घेऊन जा.
डबा कुणी डबा आणला तर मी पळत येईन. मी सकाळी पहाटे 6लाच बसते येऊन शॉपवर, पण डब्याची जबाबदारी माझ्याकडून तर घ्या. तरी अष्टलक्ष्मी फ्रेम घेतलेली आहे बरं का ताईंनी, खूप सुंदर अशी कुंचन सेवा पण घेतलेली आहे. तर तुम्ही सुद्धा कुंचन सेवा मार्गशीर्षच्या गुरुवारी करायची आहे तुम्हाला. शुक्रवारी जरी नाही केली तरी चालेल, फक्त गुरुवारी जरी केली तरी चालेल. जे नवीन आहेत त्यांनी शुक्रवारी गुरुवारी केली तरी चालेल आणि जर तुम्हाला वेळ नसेल तर फक्त गुरुवारी करा, कारण मार्गशीर्ष दिवस महिना हा लक्ष्मीचा असतोय, त्यामुळे तुम्ही ती सेवा नक्की करा. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. तर हा संपूर्ण चांदीचा सेट आहे धनलक्ष्मी कुंचन सेवेचा. तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही चांदी घेऊ शकता, ज्यांना शक्य नाही त्यांनी मिडियम घेतलं तर चालेल. आणि काही काहींची परिस्थिती नसते, पण देवासाठी खर्च केला किंवा देवासाठी काही केलं तर मनाला गिल्ट नाही वाटून द्यायचं, कारण देवाने एवढं सगळं आपल्याला दिलंय. तसं बघा ह्या वाघ कवड्या आहेत, ह्या वाघ कवड्यांचं पण एक विशिष्ट महत्त्व आहे, कारण वाघ कवडी ही दुर्मिळ कवडी आहे, माता लक्ष्मीला प्रिय, त्यासोबत बघा भगवान विष्णूंना प्रिय आणि सगळ्या देवी देवतांना प्रिय आहे बरं का. त्यामुळे आपल्या कपाटामध्ये सुद्धा तुम्ही सिद्ध करून ठेवू शकताय. ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः. तर ह्या वाघ कवड्या 5 किंवा 7 क्वांटिटीमध्ये तुम्हाला घ्यावे लागतात आणि ती सेवा करून तुम्हाला तिजोरीमध्ये ठेवायची आहे. कुंचन सेवेत पण ठेवू शकताय किंवा तुम्ही अशाच एका डिशमध्ये सुद्धा ठेवू शकताय. तर तुम्हाला एक गोड ताईंशी ओळख करून देते. नाव सांगा तुमचं. हा माही, मोठ्याने बोल की. माही, हिचं नाव माही आहे बघा. ह्या ताई आल्यात आपल्याकडे. कशासाठी आलाय ताई?
सेवा घेण्यासाठी.
बघा तरुण मुली सुद्धा, म्हणजे ही आता छोटीच आहे माही.
पंढरपूरवरून आले.
हा, ही माहीची मम्मी हे बघा पंढरपूरून आली, रुक्माई आली आपल्याकडं. तर माही आली आहे. श्री स्वामी समर्थ ताई म्हणा की ज्याला मुलगी आहे कलियुगात तोच भाग्यवान आहे, कळलं का? त्यामुळे तुमचं नशीब चांगलं, तुमच्या घरी लक्ष्मी आली आहे. सगळे नियम फॉलो करतात स्वामी मूर्त्याचे, फक्त नीलम बेबले दिसतात ना तुम्हाला, त्या नियम फॉलो करत नाहीत. कडक कडक कारवाई झालीच पाहिजे. त्या ताई बघा शिवाजी चौकातून आल्यात पंढरपूरवरून. तुमची तुमचं लक्ष्मी.
हे बघा काकू.
येत आहे. सेवा घेऊन चाललाय, अनुभव सोबत परत यायचं भेटायला. कुरिअर आली असती की.
नाही, आता जायचंच होतं तिला, उद्याच्याला जायचंय गुरुवारी.
हा का?
म्हणलं कुरिअर मीच करणार होते, पण आता तुम्ही आल्या.
पंढरपूरहून अष्टलक्ष्मी कलश घ्यायला आले तर मुलीसोबत कुंचन सेवा. तर तुम्ही सुद्धा अशी छान सेवा करा आणि या सेवेचा अनुभव नक्की सांगा.
एकच साईज हे पण संपलं तर.
श्री स्वामी समर्थ.